धनुभाऊंचा पत्ता कट, देवाभाऊ बॅकसीटवर. बीडच्या पालकमंत्रीपदी अजितदादाच का? राज्याचे मंत्री धनंजय मुंडे यांना संतोष देशमुख प्रकरण भोवलंय. मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील खंडणीच्या गुन्ह्यातील आरोपी वाल्मिक कराड हा धनंजय मुंडे यांचा निकटवर्ती असल्याचं म्हटलं जात होतं. वाल्मिक कराड जवळपास बावीस दिवस फरार होता. अखेर त्याने खंडणीच्या गुन्ह्यात सीआयडी समोर शरणागती पत्करली. देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी हे कराड याचे निकटवर्ती असून त्याच्या इशाऱ्याने हत्या झाली असल्याचा आरोप सातत्याने करण्यात येत होता. बीडमध्ये झालेल्या सर्वपक्षीय मोर्चामध्येही जवळपास सगळ्याच वक्त्यांनी धनंजय मुंडे यांच्यावर सडकून टीका करताना त्यांच्या पालकमंत्री पदाला विरोध केला. धनंजय मुंडे हे बीडचे पालकमंत्री असताना वाल्मिक कराड हेच कार्यकारी पालकमंत्री असल्याचं सांगण्यात येत होतं. वाल्मिक कराड हे धनंजय मुंडे यांचे निकटवर्ती आहेत. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील खंडणीच्या गुन्ह्यात सध्या ते सीआयडी कोठडीत आहेत. धनंजय मुंडे हे पालकमंत्री असताना वाल्मिक कराड यांनी आपल्या वर्चस्वात वाढ केली होती, असा मुद्दाही वारंवार अधोरेखित केला जात होता. संतोष देशमुख प्रकरणाचा फटका धनंजय मुंडे यांना बसला असल्याचं म्हटलं जात आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार हे बीडचे पालकमंत्री होणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. अजितदादांची नियुक्ती करताना स्थानिक राजकारण, सामाजिक समीकरणावरही भर दिला गेला असल्याचं म्हटलं जात आहे. बीड जिल्ह्यातील राजकीय सामाजिक घटकांबाबत अजित पवारांना चांगली माहिती आहे. त्यामुळे बीडमधील परिस्थिती पूर्वपदावर आणण्यासाठी अजितदादांकडून चांगल्या प्रकारे प्रयत्न होतील असा कयास आहे. तर दुसरीकडं बीडमध्ये सध्या दोन समाजातील सामाजिक वीण उसवली असल्याचं म्हटलं जात आहे. त्याला छेद देण्यासाठी आणि सामाजिक सलोख्यासाठी अजित पवारांकडे सूत्रे आली असावी असा एक मतप्रवाह आहे. बीड जिल्ह्याचे पालकमंत्रीपद हे राष्ट्रवादीच्या कोट्यातील आहे. त्यामुळे राष्ट्रवादीत एवढ्या कठीण परिस्थितीत जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी अजित पवारांशिवाय दुसरा पर्याय पक्षात नसल्याचं म्हटलं जात आहे.